शेतीतलं प्रत्येक नवं नवं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आणून पोहोचवण्यासाठी ज्या कृषी प्रदर्शनाची मुहूर्तमेढ रोवली गेली, त्या बारामतीतील कृषी प्रदर्शनाला गेल्या दहा वर्षातील सर्वात रेकॉर्ड ब्रेक गर्दी यावेळी झाली. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तंत्रावर भविष्यातली शेती करण्याचा मंत्र कृषी विज्ञान केंद्रानं आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टनं मायक्रोसॉफ्टच्या आणि ऑक्सफर्डच्या मदतीनं दिला आणि राज्यभरातील शेतकऱ्यांची पावलं बारामतीकडे वळाली. यावर्षी संपूर्ण प- कृषी प्रदर्शन सशुल्क असतानाही रेकॉर्ड ब्रेक स्पर्धा या महाराष्ट्राने देखील पाहिली. काल बारामतीतील सगळे रस्ते या गर्दीनं पूर्णपणे जाम झाले होते. बारामतीतील रस्ते एवढे रुंद असतानाही येथे जाण्यासाठी जागा नव्हती. अनेक वाहनं तासन तास एका जागेवर थांबली होती. बारामतीतील कृषी प्रदर्शनात दरवर्षी सातत्यानं नवं नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्यक्ष त्या तंत्रज्ञानाचं उत्पादन घेऊन दाखवण्याचा प्रयोग कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होतो आणि या प्रदर्शनाला शेतकऱ्यांची नेहमीच गर्दी होते. परंतु यावेळच्या गर्दीनं उच्चांक केला. काल बारामतीतील सगळे रस्ते गर्दीने पूर्ण जाम झाले होते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तंत्राद्वारे घेतला जाणारा ऊस असेल किंवा जर्मनी जपानमधील अजिनिया गजिनिया रुडबेकिया नावाची फळ फुलं पिके असतील, शेवंतीचे एकोणतीस प्रकार असतील किंवा लुप्त होत चाललेल्या देशी वाणांचे टोमॅटोचे तीस प्रकार असतील, अनेकविध प्रकारांनी आणि अनेकविध शेतीच्या नवीन तंत्रज्ञान नवीन तंत्रज्ञानाने कृषी प्रदर्शन फुलून गेलं होतं. आणि सीइंग is believing म्हणजे पाहिल्याशिवाय शेतकऱ्याचा विश्वास बसत नाही या उक्तीनुसार प्रत्यक्ष उत्पादन त्या तंत्रज्ञानाचं कसं येतं हे शेतकऱ्यांना जाणून घ्यायचं होतं. चांदा ते बांधापासून चांदा ते बांधापर्यंतचे शेतकरी या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले होते. गर्दीनं रेकॉर्ड तर मोडलाच, परंतु शेतकऱ्यांना जे पाहिजे होतं ते या कृषी पंढरीत मिळालं, अशा प्रतिक्रिया जालना यवतमाळपासून ते रायगडपर्यंतच्या शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचं नेहमीच एक योगदान राहिलेलं आहे, शेतीच्या नव्या तंत्राचा प्रसार शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा. बऱ्याचदा कोणतंही बियाणं किंवा कोणतंही तंत्र तातडीनं शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचत नाहीच, परंतु कधी कधी नवीन तंत्रज्ञान फसवं निघालं तर शेतकऱ्यांना प्रचंड मोठं नुकसान सोसावं लागतं. अशावेळी शेतामध्ये जे अधिक उत्पादनाचं, कमी उत्पादन ख- खर्चाचं आणि अधिक भरवशाचं पीक कोणतं असेल याची जाणीव करून देण्यासाठी आणि ते प्रत्यक्ष पीक उत्पादन कसं येतं हे दाखवण्यासाठी या कृषी प्रदर्शनाची मुहूर्तमेढ रोवली गेली. आज त्याला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. उद्यापर्यंत हे प्रदर्शन चालू राहणार आहे, परंतु या प्रदर्शनाला जी शनिवारी गर्दी झाली ती अभूतपूर्व अशीच होती. एकूणच तीन दिवसामध्ये राज्यातील गेल्या दहा वर्षात झालेल्या कृषी प्रदर्शनाला झालेल्या गर्दीपेक्षा अधिक गर्दी पाहायला मिळाली.